नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील भारत सरकारने नवीन योजनेचा महिलांना लाभ घेता यावा यासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार योजनेला सतरा सप्टेंबरपासून देशभरात सुरुवात करण्यात आली आहे. हे अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आ आशाताई खिल्लारे हे होते. मार्गदर्शन रोहिणी मॅडम व नाईक मॅडम यांनी पेशंट महिलांना काय प्रेरणा दिली ते आपण पाहूया त्यांची खास मुलाखत.
मॅडम करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी मॅडमचं स्वागत करावं. स्वागत लता राठोड सिस्टर करते. त्या मैत्रिणी असतील त्यांना तुम्ही सांगा. आज दूध शर्करा योग असा आहे की सतरा सप्टेंबर रोजी हे अभियान आपण स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे अभियान आपण राबवत आहोत. सतरा ऑक्टोबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत. यामध्ये झिरो ते म्हणजे जन्मतः मुलगी असेल तिच्यापासून ते पंचेचाळीस वर्ष वयोगटापर्यंत आपण तिचं स्वागत करायचंय. की नारीला पण पहिले कसं तुच्छ लेखायचे, एवढा सन्मान द्यायचा नाही, पण आज नारीचं जिथे तिथे सत्कार होत आहे, जिथे तिथे वर्चस्व वाढत आहे. त्यासाठी हे मोदींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे अभियान राबवायला सांगितले आहे. तर हे अभियान आपण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत राबवत आहे. यासाठी नंतर मोहिनी मॅडम दोन शब्द बोलतील.
कसं आहे, मै- म्हणजे महिलांना सगळ्यात मेन आपल्या इथे कमजोरी असते आणि कमजोरीचं कारण काय, आपण स्वतःच्या जेवणाकडे लक्ष देत नाही आणि स्वतःचं जेवणाकडे तर लक्ष देतच नाही आणि चाचण्या तर खूप दूरची गोष्ट राहिली आहे. तर सगळ्यात मेन म्हणजे की या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की बा महिलांनी आपल्या चाचण्या करून घ्यावा, शरीराकडे लक्ष द्यावं. जर तुम्ही स्वस्थ राहिले तर फॅमिलीला स्वस्थ ठेवाल ना. आज एखादी बाई जर बिमार पडली तर तिच्या घरच्यांना जेवायला कोण करल, है ना? तर आपण स्वस्थ राहिलो तर बा- परिवार स्वस्थ राहील.
सर्व प्रथम सर्व माझ्या माता बहिणींना आवाहन करते की मी स्वस्थ नारी सशक्त परिवार हे शासन राबवत आहे. यासाठी सर्व महिलांनी आपल्या परिवारासाठी, आपण जर स्वस्थ राहिलो तर सर्व परिवार स्वस्थ राहील. त्यासाठी आपण सर्व महिलांनी आपल्या जवळपासच्या परिवाराला आणि जवळ शेजाऱ्यांना, मैत्रिणींना आवाहन करावं की ही शासनाने राबवलेली योजना याचा लाभ घ्यावा आणि शासन आपल्या दारी आलेला आहे की ही योजना घेऊन की मै महिला स्वस्थ झाली पाहिजेत. महिला स्वस्थ झाली तर सर्व देश स्वस्थ होईल, कारण की परिवार स्वस्थ झा महिला स्वस्थ झाली तर परिवार स्वस्थ होईल. त्याच्यामुळं सर्वांनी हे आव्हान करते की सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा, कारण की महिला जिंतूर येथे ग्रामीण रुग्णालयामधील नाईक मॅडम, राठोड मॅडम या सर्व मॅडमनी आज या ओपनिंगचं ओपनिंगसाठी सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. आणि
हे एक मोहीम किती दिवसापर्यंत चालू राहणार?
स्वस्थ नारी सशक्त परिवार ही मोहीम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. तरी सर्व महिलांनी ग्रामीण रुग्णालय असो किंवा जिंतूर असो, सेलू असो, ज्या आपल्या ग्रामीण रुग्णालय जिंतूरच्या अंतर्गत सर्व जे गावं येतात, खेडोपाडी गावं आहेत, त्यांना मी आव्हान करते की सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत झिरो ते पंचेचाळीस वयोगटातील सर्व महिलांना मोफत तपासणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वांचं रक्तदाब, मधुमेह, तसेच गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर या आणि ज्या ज्याही काय आजार असतील त्याच्या तपासण्या करण्यात येणार आहे. तर सर्वांनी याचा जास्तीत जास्त महिलांनी फायदा घ्यावा. तसेच तीस सप्टेंबर रोजी आपल्याकडे मोबाईल व्हॅन येणार आहे. तर सर्व महिलांनी या मोबाईल व्हॅनचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी मी विनंती करते. आणि आज आम्हाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आशा खिल्लारे मॅडम ह्या लाभल्या, त्यांच्या हाताने आपण ह्या स्वस्थ नारी सशक्त परिवार याचं उद्घाटन करून ह्या मोहिमेबाबत मी सर्वांना आव्हान करते आणि त्या वेळेत वेळ वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच आमच्या सर्व माझ्या सहकारी ह्या पण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच सर्व पेशंट गरोदर आहे, त्यांचे नातेवाईक आहेत, परत डिलेवरी झालेले लाभार्थी आहेत, त्यांनी पण ह्या शिबिराच्या उद्घाटनाला राहून याचं महत्त्व पटवून घेतलं आणि ते इतरांना हा मॅसेज सांगतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते. आणि.